प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, पंचवीस रुपये केलं पाहिजे,
पेड केलं पाहिजे.
खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय,
दहा हजार रुपये.
भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत, कशासाठी करत आहोत. तुम्ही चांगलं काम करताय याबद्दल काही दुमत नाही, पण निर्णय घेताना सार्वत्रिक विकास. आता आपण एवढ्या दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं, का आपण त्याला दर्जेदार शिक्षक देऊ शकत नाही? केरळातून शिक्षक आले पाहिजे, पगाराला खर्च होऊ द्या, पण बारावी पास झालेला मुलगा एकदम उत्कृष्ट इंग्लिश बोलता आलं पाहिजे, अशा पद्धतीने शिक्षण सुविधा उपलब्ध झाली पाहिजे. नाही तर काय उपयोग नाही. बिल्डिंगवर खर्च आहे, स्क्रीनवर खर्च आहे, ऑडिटोरियमवर खर्च आहे, स्विमिंग पूलवर खर्च आहे, शिक्षकांवर नाही. गुणवत्तेवर खर्च करा, झाडाखाली शिकवा, पण शिकवणारा दीड लाख रुपये मागतो त्याला द्या, पण तरच मुलं घडतील. अन्यथा अन्यथा जे आपण पाहत आलेलो आहोत ते तसंच चालतं. तुम्ही बिनधास्त निर्णय घ्या, कोण काय करत नाही. हे सगळे सेटिंग मध्ये आम्ही लोक. आता कोण असं कोणी आंदोलन करणार कधी आपण आतमध्ये घेऊन त्याला थांबू, ते अडचण नाही. जेव्हा जेव्हा मुद्दा आमच्या मुलांच्या भविष्याचा असेल, शिर्डीमधला कोणीही माणूस, कुठल्याही पक्षाचा माणूस तुम्हाला विरोध करणार नाही. माझी आपल्याला हात जोडून विनंती की जी आपण मराठी मीडियम शाळा चालवतायत त्याला सीबीएसई मीडियम जी मुलींची शाळा आहे ती कंपल्सरी सीबीएसई मीडियम मध्ये कन्व्हर्ट, इंग्लिश मीडियम मध्ये कन्व्हर्ट झाली पाहिजे आणि सीबीएसईचंच शिक्षण या शिर्डीच्या गोरगरीब मुलांना मोफत झालं पाहिजे, ही आपली संकल्पना.
शिर्डी साई संस्थानमध्ये वार्षिक उत्पन्न साधारण साडेआठशे कोटी रुपयाचं आहे असं माध्यमांमधून कळतं. काल परवापर्यंत दहा रुपये कुपनवर मिळणारं जेवण हे देणगी वाढल्यामुळे मोफत झालं. याच्यामध्ये विखे पाटलांचा पोटशूळ उठण्याचं काहीच कारण नाही. मात्र sujay vikhe जेव्हा सरसकट भिकारी असा शब्द प्रयोग करतात तेव्हा ते फक्त साई भक्तांचाच अवमान करतात असं नाही, तर साईबाबांनी आयुष्यभराचं जे तत्वज्ञान जपलेलं आहे त्याचा सुद्धा एका अर्थाने ते अव्हेर करतात. संस्थानाने शिक्षणासाठी खर्च केला पाहिजे असं तत्वज्ञान पाजळणाऱ्या सुजय विखेंना आमचा प्रश्न आहे की प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था आणि पद्मश्री विखे पाटील शिक्षण संस्थेअंतर्गत जे तुमचे असंख्य युनिट चालतात त्यातल्या कुठल्या युनिटमध्ये तुम्ही आतापर्यंत गरजू आणि गरीब मुलांच्यासाठी मोफत शिक्षण व्यवस्था सुरू केली आहे? आधी स्वतः अंमलात आणा आणि मग इतरांना सांगा.